निश्चितच आम्ही गुलाल उधळू अशी खात्री आहे. निवडणुकीमध्ये अगदी शेवटच्या दिवशी सुद्धा बूथवर पैसे वाटले जात होते असं तक्रारी आलेल्या होत्या. आम्ही पोलिसांना ते कळवलेलं होतं. पुढे काय झालं मला याची फारशी कल्पना नाही. कार्यकर्त्यांच्या अंगावर गाडी घातल्यामुळे ती गाडी अडवली असं मला कळलं. तर त्याच्यानंतर पुढची काय घटना घडली याची मला कल्पना नाही. असे प्रकार होता कामा नये. शांत शहर आहे, ते शांतच राहिलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. बघा, शेवटी पैशांनी लोक विकली जाणार नाही त्याची मला खात्री आहे, परंतु पैशाचं वाटप मात्र खूप झालं ते माझ्या कानावर आलं, ते माझ्या कानावर आलं. की सावंतवाडीकरांचे माझं असलेलं नातं हे प्रेमाचं नातं आहे. एवढा पैशाचा वर्षाव होऊन सुद्धा शेवटी निकाल आमच्या बाजूने लागेल ही मला खात्री आहे. आणि तेवढं होणं महाराष्ट्रामध्ये कठीण असतं. शेवटी त्याच्यात सुद्धा नजर ठेवायला लागते आणि ते ठेवतील आमचे कार्यकर्ते याची मला खात्री आहे. मी निश्चितपणे सर्व मतदारांचे या निमित्ताने आभार मानतो. लोकशाहीमध्ये निवडणूक ही अनिवार्य प्रक्रिया असते आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला याबद्दल मी सर्वांचेच आभार मानतो.